सिंदखेड राजा तालुक्यातील जांभोरा येथे गेले दोन तीन दिवसांपासून सतत रिमझिम तर कधी मुसळधार पाऊस सुरू होता. आज दुपारी अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याने शेतामधील बंधुरे फुटून होत्याचं नव्हतं झालं. जिकडे पाहावे तिकडे पाणीच पाणी दिसत आहे. शेतातील पिके पूर्ण पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. तर राहेरी शेवली मार्गावरील जांभोरा येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक दोन तीन तास जाम झाली आहे. त्यामुळे प्रवाशांना आणि गाड्या मालकांना दोन तीन तास पुलावरून पाणी कमी होण्याची प्रतीक्षा करावी लागली आहे. जांभोरा येथील पुलावरून नेहमीच पुराचे पाणी वाहत असल्याने शेतकरी, मजूर, व्यापारी हैराण झाले आहे. तरी संबंधित अधिकारी यांनी या राहेरी ते शेवली रस्त्यावरील पुलाकडे लक्ष केंद्रित करून पुलाची उंची वाढवावी, जेणेकरून प्रवासी, विद्यार्थी, शिक्षक, शेतकरी, मजूर, व्यापारी हैराण होणार नाही, अशी प्रवाशांकडून मागणी जोर धरत आहे. तसेच जांभोरा येथील नानाभाऊ बापूराव खरात यांचा सालगडी शेतात कामानिमित्त बैलगाडी घेऊन शेतात काम करीत असताना ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याने त्यांचा सालगडी बैलगाडी घेऊन घराकडे जात असताना पाण्याचा अंदाज न आल्याने गाडी पाण्यात वाहून जात असताना गड्याने बैलगाडीमधून उडी मारून स्वतःचा जीव वाचविला. तर लक्ष्मण रामकिसन खरात यांनी बैलगाडी वाहून जात असताना पाहिली तर त्यांनी एका बैलाची ऐसन तोडून एक बैल वाचवण्यात यश आले, तर दुसरा बैल मृत्यू पावला होता. नंतर गावातील नागरिक आणि मुलांनी माहिती मिळताच शेताकडे पळत सुटले आणि मृत्यू पावलेला बैलावर काढण्यासाठी मदत केली आहे. अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याने नदीला पूर आल्याने नानाभाऊ बापूराव खरात यांची बैलगाडी वाहून जात असताना एका बैलाचा मृत्यू आणि दुसरा बैल ऐसन लक्ष्मण खरात यांनी वाचला आहे.